नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा मान सुवासनीचा आणि रावांचा माझा जोडा राहू सात जन्मांचा. रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, रावांचे नाव घेते संक्रांतीला खास. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, रावांचे प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. घरच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, घरच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, रावांचे नाव घेते संक्रांतीचे कारण. निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी, निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या वेळी. सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौशी, सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. मंगल कार्याची खूण म्हणजे दाराला तोरण, मंगल कार्याची खूण म्हणजे दाराला तोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे आहे कारण. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीचा सण आहे आज. संसाररूपी सागरात पती असावे हौशी, संसाररूपी सागरात पती असावे हौशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. गणपतीच्या देवळात कीर्तन चालते मजेत, गणपतीच्या देवळात कीर्तन चालते मजेत, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या पूजेत. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, रावांचं नाव घेते सुखी असावी जोडी. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, रावांचं नाव घेते सुखी असावी जोडी. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, रावांशी लग्न झाले वर्ष झाले सोळा. कपाळाचे कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, कपाळाचे कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाला बसा. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचं वाण. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. गोकुळासारखे सासर सारे कसे हौशी, गोकुळासारखे सासर सारे कसे हौशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी.
चांदीच्या ताटात रेशमी खण, चांदीच्या ताटात रेशमी खण, रावांचे नाव घेते संक्रांतीचा आहे सण. संक्रांति स्पेशल असेच नवनवीन उखाणे पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.